असं विरोधकांचं कामच आहे टीका करत राहणं. आता उद्या काँग्रेसचे नेते दिल्लीहून येणार आहेत, मग त्यांचा विश्वास नाही का ते राज्याच्या नेत्यावर त्यांचा? त्या त्या पक्षाचं नेतृत्व आपल्या पक्षाच्या करता, महायुतीकरता, उदाहरणार्थ माननीय अमित भाई येत आहेत, तर नेत्यांचं कामच आहे ना की दिशा देणं, कार्यकर्ता उत्साह वाढवणं. प्रत्येक पक्षाचे आता दुर्दैवानं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचा राष्ट्रीय पक्ष आहे, तर महाराष्ट्र सोडून कुठंच नाही तो, त्यामुळे दिल्लीहून त्यांना यायचा प्रश्नच नाही आहे. दिल्लीला तेच आहे, मुंबईला तेच आहे. किंवा उबाठाचे राष्ट्रीय पक्ष कोण आहे ते अध्यक्ष त्यांचे, ते मुंबईत तेच आहे, महाराष्ट्रात तेच आहे. दुर्दैवानं दिल्लीमध्ये या दोन्ही पक्षाला स्थान नाही आहे. त्याचा खरं म्हणजे ह्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. भाजप हा जगामध्ये सगळ्यात जास्त सभासद असणारा पक्ष आहे. आज दिल्लीमध्ये सत्ता आहे. विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. स्वाभाविक लोकांमध्ये एक नवचैतन्य जागृत करण्यासंदर्भामध्ये प-, प्रचारची दिशा ठरवण्यामध्ये आज नाही, काँग्रेसमध्ये काँग्रेसची मंडळी सुद्धा दिल्लीवर येतातच ना. काँग्रेसची यादी काय महाराष्ट्रात फायनल होत नाही, काँग्रेसची सुद्धा यादी कुठे फायनल होते? दिल्लीत होते. निर्यात शुल्कसुद्धा आता कमी केलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं आता कांद्याचे भाव आता विक्रमी झालेले आहेत. त्यामुळे म-, मा-, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्यामध्ये चिंता नाही आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो मोठा दिलासा मिळाला त्याचा पोटसूळ विरोधकांना आहे. असं आहे, विरोधकांचं कामच आहे निवडणुकीमध्ये स्टंटबाजी करणं. जो कांदा कधी बावीसशे रुपयाच्या पुढे कधी जात नव्हता आतापर्यंत, तो पाच हजारापर्यंत गेला ना. याचं मला वाटतं शेतकऱ्यांमध्ये समाधान आहे. आता प्रत्येकजण स्वप्न पाहू शकतो, त्याला काय मग त्याला थांबू शकत नाही आपण. एक जुने टी व्हीवर धारावाहिक होते, मुंगीलाल के हरीन हसीन सपने. नाही, ते दोन दिवस त्यांचा दौरा आहे. काल नागपूर आणि संभाजीनगरमध्ये त्यांच्या बैठका झाल्या आणि आज नाशिक आणि कोल्हापूरचा दौरा आहे. आणि संघटनांमध्ये, जिल्ह्याच्या संघटनामध्ये जे काम करणारे पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या आघाड्यांचे आहेत, प्रमुख आहेत, त्या सगळ्यांना या बैठकीच्या निमित्तानं बोलवलेलं आहे. तर शेवटी निवडणुकीचं वारस पाहायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे कार्यक्रमामध्ये उत्साह आहे. तर तो आणखी द्विगुणित होण्यासंबंधी त्यांच्या ते येण्यामुळं आणखीन उत्साह कार्यकर्त्यांमध्ये वाढलेला आहे.
N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.